नमस्कार, welcome to InfoGodSwamiAai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGodSwamiAai channel तुम्ही बघत असाल. यावरील स्तोत्र मंत्र ग्रंथ उपासना तुम्ही फॉलो करत असाल आणि तुम्ही मला कमेंटद्वारे सजेशन्स देखील देत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGodSwamiAai हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र मंत्र ग्रंथ उपासना शिकत असतो, स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो, तसेच स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा व्हिडिओ बघा. आजचा जो आपला डिस्कशनचा टॉपिक आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. कंप्लीट व्हिडिओ बघा. बाकीचे पण जे व्हिडिओ अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरचे ते देखील बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये आपण पुढे जाऊया. सध्या चैत्र महिना चालू आहे आणि दरवर्षी गुढीपाडव्यापासून नवीन वर्ष सुरू होते व चैत्र महिन्याला सुरुवात होते. तर चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेपासून वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेपर्यंत हिंदू कल्चरमध्ये चैत्र गौरी पूजनाची पद्धत आहे किंवा चैत्र गौरीची स्थापना केली जाते. मनोभावे श्रद्धाभावाने तिचे पूजन करून तिला मान सन्मान करून सौभाग्याचं लेणं, अन्नपूर्णा मातेचं लेणं असं आपण मागून तिची आपण बोळवणी व पाठवणी करत असतो. तर आजचा आपला डिस्कशनचा टॉपिक आहे की चैत्र गौरी पूजन कसे करावे, काय महत्त्व आहे, शुभ मुहूर्त काय आहे, कशी पूजा मांडणी असली पाहिजे. तर बघा, जसं मी आधी सांगितलं की प्रत्येक वर्षी चैत्र महिन्यामध्ये शुक्ल पक्षाच्या तृतीयेपासून वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेपर्यंत आपण चैत्र गौरी मातेची पूजा करू शकतो. तर यासाठी कोणताही दिवस फिक्स नाही. पूर्ण चैत्र महिन्यामध्ये कधीही कोणत्याही वारी, कोणत्याही वारी आपण चैत्र गौरीचे पूजन करू शकतो. आता चैत्र गौरी म्हणजे कोण? तर अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते आपल्या घरामध्ये तिचीच पूजा आपण करायची आहे. अन्नपूर्णा मातेला चैत्र महिन्यामध्ये चैत्र गौरी माता किंवा चैत्र गौरी असं संबोधलं जातं किंवा म्हणलं जातं. आता चैत्र गौरी हे जे रूप आहे ते मा पार्वतींचेच रूप आहे. त्याच्या मागे कहाणी आहे की अन्नपूर्णा माता ही जी मा पार्वतीचं रूप आहे तिला चैत्र गौरी मा का म्हणलं गेलं? तर एकदा शिव पार्वतीचा वाद झाला, भांडण झालं आणि त्या वादामध्ये शिवांनी पार्वतीला दुखावलं व ते तिला म्हणाले की हे पार्वती, तुझं काही संसारामध्ये वेगळं महत्त्व नाही, ह्या सृष्टीमध्ये तुला जे महत्त्व आहे, दायित्व आहे, पूजन केलं जातं, मान सन्मान केला जातो तो फक्त माझ्यामुळं, कारण मी देवाधिदेव महादेव आहे. असं गर्वाने महादेव शिव पार्वतीचा अपमान करतात व तिला दुखावतात. त्याने पार्वती मा ही खूप दुःखी होते.
रुसते आणि ती सृष्टीमधून कैलास पर्वतावरून गायब होते आणि रुसून एक शिळा बनून राहते. मग ती जेव्हा रुसते तेव्हा शिवांना वाटतं की ठीक आहे, एवढा काय तिला राग आला, मीच तर तिला इम्पॉर्टन्स सांगितलं की माझ्यामुळे तुला इम्पॉर्टन्स आहे, तुझं वेगळं इम्पॉर्टन्स नाही. पण जसं जसं हळूहळू दिवस पुढे जातात तसं तसं सगळं सृष्टीतलं चैतन्य निघून जातं. कैलासाप्रमाणे पूर्ण पृथ्वीवर, धरतीवर सगळीकडे दुष्काळ पडतो, पाणी गोठून बसतं आणि झाडांची पालवी जी असते ती निघून जाते. झाडं, फुलं, वेली, धनधान्य सुकून जातं, जमीन भेगाळते, पशु पक्षी पाण्याविना मरून पडतात आणि सगळीकडे दुष्काळ, कोरडा, ओला पडून जातो आणि सगळं चैतन्य सृष्टीतलं हरपतं. आणि लोकांची पण इतकी त्रेधातिरपट होते की त्यांना धनधान्य आणि पाणीच राहत नाही, तर लोकसुद्धा मरायला सुरुवात होतात. त्याने सगळीकडे हाहाकार माजतो आणि शिवांना पार्वतीचे महत्त्व कळते की पार्वती रुसली असल्या कारणाने, घरची लक्ष्मीच रुसली असल्या कारणाने, ह्या सृष्टीची लक्ष्मी जी पार्वती मा आहे तीच रुसली असल्या कारणाने हा सगळीकडे हाहाकार माजला आहे. मग तिची समजूत काढण्यासाठी शिव प्रार्थना करतात पार्वती मातेची आणि तिला वरदान देतात की तू जर रुसवा सोडला तर दरवर्षी नवीन वर्ष जेव्हा गुढीपाडव्यापासून सुरू होतं त्या चैत्र महिन्यामध्ये तुझी महागौरीची चैत्रगौरी म्हणून पूजा केली जाईल अन्नपूर्णेच्या रूपात, असं वरदान देतात. तेव्हा पार्वती मा हा त्यांचा रुसवा सोडतात आणि त्या पुन्हा आपल्या मूळ रूपामध्ये येतात शिळेतून. आणि तेव्हापासूनच चैत्र महिन्यामध्ये दरवर्षी चैत्र गौरी माची पूजा करण्याची पद्धत आहे आपल्या हिंदू कल्चरमध्ये. आणि चैत्र गौरीची पूजा आपण अन्नपूर्णेच्या रूपामध्ये करत असतो. अन्नपूर्णे मातेची जी मूर्ती असते तिला चैत्र गौरी माता म्हणलं जातं व ह्या चैत्र महिन्यामध्ये अन्नपूर्णेचीच पूजा करण्याची पद्धत आहे. अशा प्रकारे चैत्र गौरीचे महत्त्व हे पार्वती मातेंनी आपल्याला पटवून दिलेलं आहे. आणि उठसूट स्त्रियांचा जो घरामध्ये अपमान केला जातो की तूच घरी असतेस, तुला काय बाहेरचं माहिती आहे, तुला काय कळतंय आणि तू तुझ्या म्हणजे काही इम्पॉर्टन्सच नाही आहे, असं जे स्त्रियांचा अपमान असतो. तर ह्या कथेतून आपल्याला पार्वती मातांनी बोध दिलेला आहे शिवांनी शिवपार्वतीने की जर एक स्त्री नसेल घरामध्ये तर त्या संसाराला अर्थ नाही, चैतन्य नाही त्या संसारामध्ये, तुमचं जीवन सुखी होऊ शकत नाही. स्त्री हीच लक्ष्मीचं स्वरूप आहे व तिच्यामुळे चैतन्य, धनधान्य आहे, सुखसमृद्धी आहे आणि ऊर्जा आहे, सकारात्मकता आहे. हे असं वेगवेगळ्या प्रकारे शिवपार्वतींनी ह्या आपल्याला ह्या महिन्याच्या पूजेमधून आणि चैत्र गौरीच्या साधनेतून आपल्याला महत्त्व पटवून दिलेलं आहे. तर म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये दरवर्षी चैत्र गौरीची पूजा, अन्नपूर्णे मातेची पूजा करायची असते.
तर जसं मी सांगितलं की त्याला काळवेळ नाही, चैत्र महिन्यात कोणत्याही दिवशी करू शकता, पूर्ण महिनाभर करू शकता किंवा एकच दिवस ठरवायचा आहे व त्या दिवशी सुहासिनींना हळदी कुंकवाला आपल्या घरी बोलवायचे, माहेरवासिनींना घरी बोलवायचे व अन्नपूर्णा मातेची षोडोपचाराने तिला सुशोभित करून पाळण्यामध्ये बसून पूजा करायची आहे. आता पूजा कशी करायची आहे ते आपण बघूयात. आपल्या घरामध्ये देवघरात जे अन्नपूर्णा माता आहे तिचा आपण षोडोपचारे पंचामृताने, दूध पाण्याने, गरम पाण्याने, चंदन उटी लेप लावून तिचा अभिषेक करून घ्यायचा. ताम्हणामध्ये श्री गणेशांचा गायत्री मंत्र, पार्वती माताचा, शिवांचा गायत्री मंत्रांचे मंत्रोपचार करायचे आहेत किंवा ब्राह्मणाकडून तिचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तिला पूर्ण आपण सुशोभित करायचा आहे. मग एका चौरंगावरती पाटावरती तिला आपण बसवू शकतो, नवीन वस्त्र त्यावर टाकून त्यावरती तांदळाची आरास करायची आहे. कलश मांडणी करू शकतो, करायची असेल नारळ हे ते आंब्याची पानं विड्याची पानं लावून साईडला. नसेल कलश मांडणी करायची तर फक्त अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये आपण एका छोट्याशा ह्याच्यामध्ये ताम्हणामध्ये ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून तिला नवीन वस्त्र घालून तिला दागदागिने घालून मंगळसूत्रे अर्पण करून तिला चंदनाचा लेप लावून हळदी कुंकू लावून विविध दागिने घालून तिचा आपण आदर सत्कार करून हळदी कुंकू अर्पण करून हार फुलं अर्पण करून तिला मांडायचं आहे. किंवा आपण एका छोट्याशा पाळण्यामध्ये तिला मांडू शकतो. आपल्या घरी पाळणा असेल तर त्या पाळण्याला पूर्ण सजवायचं आहे हार फुलांनी आपण आणि मातेला, अन्नपूर्णा मातेला विविध दागिने घालून तिला हळदी कुंकू हार फुलं वाहून तिची पाळण्यामध्ये नीट स्थापना करायची आहे. ती पडणार नाही अशा व्यवस्थित पाळणा घरामध्ये असेल छोटासा तर त्या पाळण्यामध्ये अन्नपूर्णा मातेची आपण स्थापना करायची आहे. नसेल तर आपण एका पाटावर किंवा चौरंगावरती एक वस्त्र अंथरून तांदूळ अंथरून त्यावरती तिची स्थापना करू शकतो. फक्त तिला सगळे दागिने माहेरवाशिनी असल्यामुळे चैत्रगौरी मा ही माहेरवाशीण म्हणून आलेली असते ह्या महिन्यामध्ये, तर तिला वेगवेगळे नवीन दागिने, फुलांचे दागिने घालू शकतो, शक्य असेल तर नवीन दागिने घालू शकतो आपण, मंगळसूत्रे अर्पण करू शकतो, हार फुलं अर्पण, असं व्यवस्थित तिला सजवायचं आहे आणि तिची स्थापना करायची आहे. त्यानंतर तिची ओटी भरायची आहे. पण ओटी ह्या दिवशी जी भरायची आहे ती एका ब्लाऊज पीसवरती एक नवीन पीस किंवा नवीन साडी घेऊन त्यावरती आपण ओले जे हरभरे असतात मोड आलेले त्याने ओटी भरायची आहे मातेची. प्लस जी रसाळ फळं आहेत जसं की कैरी आहे, आंबा आहे, द्राक्ष आहे, टरबूज, कलिंगड, संत्री, मोसंबी, जी पण जेवढी पण रसाळ फळं ह्या महिन्यामध्ये येतात त्या सगळ्या फळांची ओटी भरायची आहे. कारण हा वसंत ऋतूमध्ये येणारा सण आहे चैत्र गौरीचा आणि ह्या वसंत ऋतूमध्ये हवामानात अनेक बदल होऊन धनधान्य आणि फळं पालेभाज्या अनेक येतात, तर त्याने ओटी भरायची आहे. नैवेद्य पण मातेला, चैत्रगौरी मातेला जो दाखवायचा आहे तो ओल्या हरभऱ्यांचाच दाखवायचा आहे, then कैरीच्या पन्ह्याचा दाखवायचा आहे आणि डाळ कैरीचा दाखवायचा आहे.
आणि आम्रखंड पुरीचा रस किंवा आमरसाची पोळी आणि आमरस पोळी असा रस अशी नैवेद्य दाखवू शकतो. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकतो. त्यानंतर फराळाचा पण सगळा नैवेद्य दाखवू शकतो आपण, जसं की करंजी, लाडू, चकली, शंकरपाळी ह्याचा नैवेद्य दाखवू शकतो. सगळी फळं आपण डेकोरेशनला ह्या महिन्यात येणारी मांडू शकतो. आणि चैत्रांगण रांगोळी असते खास चैत्र गौरीसाठी चैत्र महिन्यातली, ती समोर तिच्या काढायची आहे आपण, तिला झुलवायचं आहे पाळण्यामध्ये. चैत्रांगण रांगोळीचं महत्त्व आहे, ती चैत्र महिन्यामध्ये तांदळाच्या पिठाने काढली जाते व आपल्या कल्चरमधील जी 33 ते 51 शुभ प्रतिका आहेत, फॉर एक्झाम्पल कमळ आहे, त्याच्यानंतर हत्ती आहे, लक्ष्मीची पावलं आहेत, त्याच्यानंतर त्रिशूल आहे, पाळणा आहे, फुलं वेली आहेत, त्याच्यानंतर हत्ती आहे आणि अशी विविध आहे, नाग आहे, त्याच्यानंतर पंचइंद्रियांची जी चिन्ह आहेत ती आहेत, पावलं आहेत, शंख आहे, असं वेगवेगळ्या प्रकारे आपण जे आपली 33 ते 51 शुभचिन्ह आहेत ते काढून चैत्रांगण रांगोळी काढायची आहे चैत्रगौरीच्या पुढे किंवा अंगणामध्ये. आणि ते चैत्रांगण रांगोळीचं पण खूप महत्त्व आहे की त्याने आपण निसर्गाला पण एक आदरांजली देतो व त्या रांगोळीने आपण चैत्रगौरी मातेचा पण आदर सत्कार करतो. आणि आपलं कल्चर किती समृद्ध आहे आणि निसर्गातले हे बदल, आहारातले हे बदल जे होतात चैत्र महिन्यामध्ये, नवीन वर्ष सुरू होताच, उन्हाळा सुरू होताच वसंत ऋतूमध्ये, तो आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारायचा आहे व देवीला पण तो सगळा नैवेद्य दाखवून आपल्या आहारामध्ये हा सगळा बदल करायचा आहे, पालेभाज्या, फळभाज्यांचा, धनधान्याचा, आणि तेच जेवण आपण ह्या महिन्यापासून सुरू करायचं आहे उन्हाळ्याच्या दृष्टीने आपल्या आरोग्यासाठी. असं वेगवेगळं महत्त्व आहे चैत्रगौरी पूजनाचं. आता अशी पूजा करायची आहे, एक तर तुम्ही चौरंगावर पाटावर मांडून करू शकता किंवा त्याला पाळण्यामध्ये झुलवून म्हणू शकता, सौभाग्यवतींना हळदी कुंकवाला पूजेला बोलवू शकता आणि माहेरवाशिणीची गाणी आहे ती म्हणू शकता, अन्नपूर्णेची आरती, चैत्रगौरीची आरती, देवीची आरती म्हणू शकता, जय जयकार करू शकता. आणि तिला नम्रपणे प्रार्थना करायची की हे चैत्रगौरी माते, अन्नपूर्ण माते, मा पार्वती अशीच दरवर्षी माझ्या घरी ये, सुख समृद्धी दे आणि धनधान्याने सुख समृद्धीने माझं घर ओसंडून वाहू दे, आरोग्य दे, लक्ष्मी आम्हाला प्रदान कर, चांगली बुद्धी दे, सौभाग्य प्राप्ती दे, अशी नम्रपणे तिला प्रार्थना करून तिची ओटी हे ते भरून, जशा हरभऱ्याने, ओल्या हरभऱ्याने भरून, फळांने भरून तिचा आदर सत्कार करायचा, नैवेद्य व्हायचा तिला डाळकैरीचा, पन्ह्याचा, फळांचा, तिच्या आवडीचा नैवेद्य व्हायचा. आणि सुहासिनींचे पण पाद्यपूजा करायची, त्यांची पण ओटी ओल्या हरभऱ्यांनीच भरायची आहे, फळांनी भरायची आहे, त्यांना डाळकैरी पन्हं द्यायचं, शक्य असेल तर त्यांना भोजन पण द्यायचं आहे आणि हळदी कुंकवाचा समारंभ करायचा आहे. तर अशा प्रकारे चैत्रगौरीची पूजा आपण ह्या चैत्र महिन्यामध्ये कोणत्याही वारी एक दिवशी ठरवून करू शकतो अक्षय तृतीयेपर्यंत गुढीपाडव्यापासून अक्षय तृतीयेपर्यंत. आता ही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे केली जाते. नॉर्थमध्ये ह्याला गणगौर म्हणतात आणि होळीच्या दुसऱ्या दिवशीपासूनच गणगौर हा 9 दिवस साजरा केला जातो चैत्र नवरात्रामध्ये. तिथे खूप मोठ्या प्रमाणावरती केलं जातं की वाळू इथे नदीवरून आणून मग त्या महागौरी मातेची गणगौरची पूजा करणं, 9 दिवस उपवास करणं, अशी नॉर्थमध्ये पूजा करतात उत्तर भारतात. तर साऊथमध्ये सौभाग्य गौरी म्हणून पूजा केली जाते. आदिवासी भागात पण निसर्गाची पूजा करून गौरी माचे वंदन करून पूजन केलं जातं. झाड फुल वेलींची पूजा केली जाते. आदिवासी भागामध्ये पण स्त्रिया पूजा करतात निसर्गाची आणि महागौरी मातेला, चैत्र गौरी मातेला ते वंदन करतात की अशीच बहरत राहा आणि आम्हाला धनधान्य देत राहा, आरोग्य देत राहा, असं आदिवासी भागात पण आहे. असं भारताच्या पूर्ण सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे स्वतःच्या परंपरानुसार, प्रथा पद्धतीनुसार चैत्रगौरी ही साजरा केली जाते. तर तुम्ही चैत्रगौरी साजरी केली का किंवा करणार आहात का अक्षय तृतीयेपर्यंत, मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मला असं एक्सपेक्टेशन आहे तुम्ही ॲटलिस्ट घरच्या घरी का होईना चैत्रगौरीची पूजा कराल आणि घरच्या देवीला, जी देवी असेल अन्नपूर्णा माता किंवा जी कोणती देवी तुमच्या घरात आहे तिला पन्ह्याचा डाळकरीचा नैवेद्य नक्की दाखवाल, हळदी कुंकू समारंभ कराल व त्या स्त्रियांना तुम्ही फळं आणि ओटी भराल ओल्या हरभऱ्याची आणि पन्ह द्याल त्यांना तुम्ही प्रसाद म्हणून. आणि आमरसाचा नैवेद्य पण देवीला दाखवा आणि देवी आईचा तुम्ही कृपा आशीर्वाद नक्की मिळवाल अशी मी आशा करते. आणि चैत्रगौरीच्या चरणी किती आपल्याला धनधान्य, सुख समृद्धी देव, आरोग्य देव, बुद्धी देव आणि आपलं घर हे सुख समृद्धीने भरून जावो आणि अशीच आपण उपासना करत राहू प्रत्येक वर्षी चैत्रगौरी मातेची, अशी मी चैत्रगौरीच्या चरणी प्रार्थना करते व आजचा कंटेंट एंड करते. तुम्हाला कोणतेही क्वेश्चन्स असतील तर मला कमेंटद्वारे विचारा, सजेशन्स असतील तरी कमेंटद्वारे विचारा. तुमचं चॅनल असेल, त्याचं प्रमोशन करायचं असेल तर ते देखील तुम्ही मला पाठवू शकता कमेंटद्वारे. तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलचे लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन, तुमच्या चॅनलचं प्रमोशन मी InfoGodSwamiAai या चॅनलवर नक्की करेल. आणि आपण आजचा कंटेंट एंड करूयात. आपण भेटूया नवीन भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tuned on InfoGodSwamiAai channel. Bye for now. धन्यवाद.